पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूर दौऱ्यातील भाषणात हिंदीबरोबरच मराठी आणि कन्नडमध्ये बोलून उपस्थितांची मनं जिंकली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बुधवारी सोलापुरात जाहीर सभा झाली. पार्क स्टेडियमवर झालेल्या या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पन्नास मिनिटांच्या भाषणात विविध मुद्द्यांना हात घालताना आपल्या सरकारच्या एकंदरीत कामाचा लेखाजोखा मांडला. तसंच सोलापूरचा विकास, आर्थिक आरक्षण, ऑगस्टा वेस्टलँड घोटाळा, नागरिकत्व विधेयक यासह विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. मोदी यांनी आपल्या भाषणाची सुरुवात भारत माता की जयनं केली. त्यानंतर मोदी यांनी मराठीत बोलताना लाखो वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी, सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आणि मंगळवेढ्याचे संत दामाजी पंत यांना मी साष्टांग नमस्कार करतो. चार हुतात्म्यांना त्यांच्या देशभक्तीला सलाम करतो. डॉक्टर कोटणीस यांच्या सोलापूर भूमीत आपण एवढ्या मोठ्या संख्येनं मला आशीर्वाद देण्यासाठी जमलात त्याबद्दल मी आपल्याला अभिवादन करतो, असं मोदी म्हणाले.
मेरे प्यारे भाई और बहनों, लाखो वारकऱ्यांचे आराध्य दैवत असलेले श्री विठ्ठल रुक्मिणी, सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आणि मंगळवेढाचे संत दामाजी पंत यांना मी साष्टांग नमस्कार करतो. हुतात्मा श्री मल्लप्पा धनशेट्टी, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे आणि किसन सारडा यांच्या असीम देशभक्तीला मी सलाम करतो. डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या या सोलापूर भूमीत आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने मला आशीर्वाद देण्यासाठी जमला आहात, त्याबद्दल आपणास मी अभिवादन करतो.
सोलापुरात भरणाऱ्या गड्डा यात्रेला आणि मकर संक्रांतीला मराठीतून शुभेच्छा देताना मोदी यांनी एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्रचा गजर केला. तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणत मोदींनी कन्नडमध्ये शुभेच्छा देत भाषणाचा शेवट केला.
मकर संक्रांत आहे, मला कल्पना आहे की या काळात सोलापूरमध्ये श्री सिद्धरामेश्वरांची फार मोठी गद्याची यात्रा भरते. मकर संक्रांत आणि गद्दा यात्रा निमित्त आपण सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज वेळ आहे, तिळगुळ द्या, गोड गोड बोला. ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಕರ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಮತ್ತು ಗಡ್ಡ ಯಾತ್ರೆಯ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು. ಎಳ್ಳು ಬೆಲ್ಲ ತಿನ್ನಿ, ಸಿಹಿ ಮಾತನಾಡಿ, बोला बोला एगदी भक्तलिंगा, बोला बोला एगदी भक्तलिंगा, हर बोला हर. श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. हर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्या राज्यात जातात त्या राज्यातील प्रादेशिक भाषेतून संवाद साधतात. सोलापुरातही त्यांनी हिंदीसह मराठी आणि कन्नड भाषेत बोलून सोलापूरकरांची मनं जिंकली.